पुणेकरांनी त्या त्या वृत्ती आणि प्रवृत्तींना त्यांची जागा दाखवली आज पुणेकरांनी निर्विवाद भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास दाखवलाय तो अनन्य साधारण आहे आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वावर टाकलेला हा विश्वास भारतीय जनता पार्टी पूर्ण क्षमतेने या पुण्याच्या विकासासाठी आपलं योगदान करेल असं मला आपल्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो पुण्याला की आपण भारतीय जनता पार्टीला मिळालेलं अभूतपूर्व यश हे पुणेकरांच्या पूर्ण जीवनमान उंचावण्यासाठी कायम कार्यरत राहील राहिला विषय कसब्याचा तर कसब्यानी जी वृत्ती फोपावली होती ती गाडून टाकली आहे एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीच्या या आम्हा चारी उमेदवारांचा दहा हजाराच्या फरकांनी म्हणजे नऊ हजार आठ हजार दहा हजार अशा अजा फरकांनी जेवढी मतविरोधकांनी पडली नाही त्याच्यापेक्षा जास्त मतांच्या फरकांनी आज या कसबा पेटीतला आमच्या चारी उमेदवारांचा विजय झालाय आणि त्यामुळे हा विजय मी सर्व कार्यकर्त्यांना अर्पित करतो आदरणीय गिरीशजी बापट साहेब यांना अर्पित करतो आज या विजयाच्या प्रसंगी निश्चितपणे मला त्यांची मनापासून आठवण आली आहे की आज गिरीशजी असते तर जास्त खुश झाले असते आणि त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो प्रचंड मेहनतीने हा विजय मिळवला आहे मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो जे पोस्टर कालपासून चांगले चर्चित भावी महापौर असे पोस्टर आहेत आता मार्ग मोकळा झाला असं म्हणायचं का भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार हे मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय तुम्हाला फक्त या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे आणि आदरणीय चंद्रकांत दादा कायम म्हणतात की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एक कोरं पाकीट असतं त्याच्यावर ज्याचं नाव लिहितं त्या पत्त्यावर तो जाऊन पडतं भारतीय जनता पार्टी जी मला जबाबदारी देईल दे दे। दे दे ती निश्चितपणे पार पाडण्यास मी तयार आहे महापौर व्हायला राजकारण देतो तर सगळ्याच गोष्टी आवडायला लागतात पार्टी जे ठरवेल ते नक्की जास्त आवडेल विरोधी पक्ष राहायलाच नाही यात विरोधी पक्ष आहे ना त्या त्या क्षमतेनुसार आहे कुठं नाहीये आम्ही पहिल्या दिवसापासून माझं मत ठाम होतं की आम्ही एकशे वीस पार पडू हा मी काही टीव्ही चॅनेल्सला लिहून दिलेलं आहे कागदावर की एकशे वीस प्लस भारतीय जनता पार्टी राहील हे आज नाही दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं तर हे भारतीय जनता पार्टीच्या कामगिरीच्या आधारावर सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर सांगितलं होतं आणि तो विश्वास आज पुणेकरांनी सार्थ करून होतं या सगळ्या निवडणुकीत कॉन्फिडन्स सांगत होता उमेदवार येताना दिसत तर असं काय गमक वापरलं जेणेकरून हे सगळं शक्य होताना दिसतंय हे शक्य होताना दिसते कारण निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या ही आमच्याच होते आम्ही शंभर होतो आणि जे कोणी प्रवेश करणारे होते जिथं आम्ही अपूर्ण होतो तिथं पूर्ण होण्याच्या दृष्टीने ती पावलं होती त्यामुळे वारजे असेल खराडी असेल कात्रज असेल जे पॅच भारतीय जनता पार्टीला कधी जिंकता आले नव्हते ते यावेळेला आम्ही जिंकले आणि तेच कॅल्क्युलेशन आमचं होतं की येणारे जे उमेदवार होते त्यांच्या विजयाच्या गणितावर आम्ही हा आकडा काढला होता आणि आज आम्ही तो आकडा पूर्ण करून दाखवला मोठी जबाबदारी तुमच्यावर दिली होती पद्धतीने कशा पद्धतीने बघतात आदरणीय <laughs> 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 देवेंद्रजींनी आदरणीय रविजी चव्हाणांनी भावनकुळे साहेबांनी दादांनी मुरल्याण्णांनी एक मोठी जबाबदारी या शहरात निश्चितपणे निवडणूक प्रमुख मला दिली होती आणि ती सार्थ करण्यात यश आलं असं या ठिकाणी मला वाटतंय एक अत्यंत मोठी जबाबदारी आपण जर का निवडणूक प्रमुखांची यादी बघताल तर सगळी मोठी नावं होती आणि त्यामुळे एक मोठा दबाव मानसिक दबाव गेले दोन तीन महिने होता तो आज मुक्त झाला आहे भारतीय जनता पार्टी निर्विवाद या शहरात निवडून आली आहे सर्व कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आदरणीय देवेंद्रजींचं अभिनंदन की त्यांच्या नेतृत्वात रवीजी चव्हाणांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचा एक विजयरथ सगळीकडे चौफर उधळला आहे त्यामुळं हा महाराष्ट्र पथावर जाण्याशिवाय राहणार नाही मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत काही व्हिडिओ काढून ते तुमचीच आहे असं बसवलं गेलं विरोधकांकडून ही ही निवडणूक अत्यंत हीन पातळीवर लढल्या गेली विशेषतः माझ्या विरुद्ध जी काही षडयंत्र झाली आता भविष्यात बाहेर येतील की कि किती एआयचे व्हिडिओ झाले ते कोणी केले कसे केले त्या सगळ्यांना माझ्या प्रभागातल्या माता भगिनींनी दिलेलं हे उत्तर आहे आणि त्यामुळं माता भगिनींना माहीत होतं गणेश बिडकर काय आहे त्याचं चारित्र्य काय आहे त्यामुळे दुसरं तर काय मिळालं नव्हतं तर चारित्र्य हनन करण्याचा हा प्रकार होता तो माझ्या सगळ्या माता भगिनींनी हाणून पाडलेला आहे विजय का विजय का विजय <laughs> निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेतृत्वांचा <laughs> आदरणीय देवेंद्र फडणवीस आदरणीय दादा आणि मुरलीधर मोळे हा त्रिकुटाचा हा विजय <laughs> पालकमंत्र्यांची मदत घेणार विकासासाठी निश्चित घेणार का नाही घेणार त्यांच्या ते महायुतीचे घटक पक्ष आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत या शहराचे पालकमंत्री आहेत त्यांच्या सूचना घेऊन त्यांच्या काही चांगल्या सूचना असतील आणि त्या व्यावहारिक असतील तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्या सोबत घेऊ आणि निश्चितपणे त्यांचा सहभाग या महापालिकेत त्यांचा विचार आणि त्यांच्या सूचनांचं पालन केलं जाईल मोफत करण्याचं त्यांनी सांगितलं मी आताच तुम्हाला सांगितलं व्यावहारिक सूचना असतील त्या घेतल्या जातील त्या व्यावहारिक असायला हव्यात ते या राज्याचे अर्थमंत्री आहेत त्यामुळे त्यांना निश्चित याचं गणित कळतं पूर्ण याच्यानंतर सुद्धा त्यांनी त्याचा आग्रह धरला तर निश्चित विचार करू धन्यवाद okay,